राज्यातला दुसरा सर्वात मोठा पक्ष असलेली शिंदेची Shivsena आता थोडी अडचणीत आलेली आहे. आपल्याला माहित आहे की ते सत्तेत भागीदार आहेत, एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री आहेत. हे सगळं असताना देखील युतीत ते थोडं अडचणीत येताना दिसत आहेत. त्यांच्या नेत्यांचे काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत, त्यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत आणि हा सगळा खेळ विरोधक खेळत आहेत की सत्ताधारीच खेळत आहेत शिंदेना अडचणीत आणण्यासाठी, याच्याबद्दलच आज थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसांपासून शिंदेच्या नेत्यांचे काही व्हिडिओज बाहेर आले. पहिला आला तो म्हणजे भरत गोगावलेंचा, ते कुठल्या तरी प्रकारची पूजा करत होते असं त्या व्हिडिओत दिसतं. त्यानंतर विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला. विरोधकांचं असं म्हणणं होतं की ते अघोरी पूजा करतायत कारण त्यांना पालकमंत्रीपद पाहिजे, त्याच्यासाठीच त्यांचा हा सगळा खटाटोप चाललाय म्हणून. ते झाल्यानंतर sanjay gaikwad यांचा चक्क एका कॅन्टीन कॉन्ट्रॅक्टरला मारतानाचा व्हिडिओ व्हायरल आला. त्याच्यामध्ये ते बनियानवर होते, लुंगीवर होते आणि जेवणाची क्वालिटी खराब आहे म्हणून ते त्या कॉन्ट्रॅक्टरला मारत होते. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर स्पष्टीकरण देखील दिलं, पण तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला, खूप लोकांपर्यंत पोहोचला. तिसरं म्हणजे sanjay shirsat, तुम्ही मला वाटतं हा व्हिडिओ बघितला असाल. ते त्यांच्या घरातल्या गादीवर बसल्यात, ते पण बनियानमध्ये आहेत, पुढे एक बॅग ठेवली आणि त्या बॅगमध्ये पैसे आहेत असं दिसते. आता तो व्हिडिओ मॉर्फ्ड आहे, एडिटेड आहे की खरा आहे याच्याबद्दल आपण कमेंट करू शकत नाही, पण तो व्हिडिओ भरपूर भरपूर व्हायरल झाला, विरोधकांनी उचलून धरला, त्याच्यावर खूप मीडियाने देखील कॉमेंट्री केली. त्यानंतर शिरसाट बाहेर आले, त्यांनी संजय राऊतांवर टीका केली. ते आधी असं म्हणाले की माझंच घर आहे, पण तो व्हिडिओ मॉर्फ्ड आहे, ते हा व्हिडिओ एडिटेड आहे असं म्हणाले. पण त्याच्यातून त्यांची सुटका झालेली काही दिसत नाही, विरोधकांनी त्यांना सोडलेलं नाहीये. त्यानंतर परत एक मुद्दा आता चर्चेत आला शिरसाटांचाच. त्यामध्ये त्यांच्या ज्या सोशल जस्टिस मिनिस्ट्रीचे जे मिनिस्टर आहेत ते त्याचे जे राज्यमंत्री आहेत माधुरी मिसळ म्हणून ज्या मंत्री आहेत त्यांनी एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगवरून देखील गदारोळ झाला. शिरसाटांचं असं म्हणणं आहे की राज्यमंत्री अशा मीटिंग घेऊ शकत नाहीत कॅबिनेट मंत्र्यांना सांगितल्याशिवाय. याच्याबद्दल त्यांनी एक पत्र देखील त्यांना लिहिलं. पण याच्यानंतर असं वाटलं की हा मुद्दा इथे संपेल, पण तसं झालं नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यात उडी घेतली आणि त्यांनी सांगितलं की राज्यमंत्री मीटिंग्स घेऊ शकतात, त्यांना त्याचा हक्क आहे आणि कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर एकमेकाला पत्र पाठवण्याऐवजी तुम्ही येऊन मला भेटा. म्हणजे इथे देखील फडणवीसांनी शिंदेना दिलासा दिला नाही, त्यांच्या मंत्र्याला दिलासा दिला नाही, उलट त्यांच्या विरोधातच त्यांनी एक वक्तव्य केलं. मे बी जे प्रोटोकॉल प्रमाणे तेच ते बोलले, पण ते कुठेतरी त्यांच्या विरोधात गेलं. या सगळ्यातून असं दिसतं की शिंदेच्या मंत्र्यांचेच मुद्दे बाहेर येत आहेत, त्यांच्याच बद्दलचे व्हिडिओ सुद्धा बाहेर येत आहेत. आणि हे सगळं आत्ता महत्वाचं आहे कारण येणार आहेत त्या लोकल बॉडी इलेक्शन्स, महानगरपालिकेच्या इलेक्शन, या सगळ्यामध्ये विरोधक हे मुद्दे उचलणार, याचा वापर करणार, याचा विरोधकांना तर फायदा होईलच, पण याचा भाजपला फायदा होईल का हा मोठा प्रश्न आहे.
हे कोण करवते हे आपल्याला येत्या काळात कळेल आणि ते कळाल्यावर कदाचित ह्याच्यातला मोठा गेम आहे तो बाहेर येईल. यातून मंत्र्यांना फसवण्याचा प्रयत्न आहे का शिंदेनाच अडकवण्याचा प्रयत्न आहे, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.